नमस्कार. या. नमस्कार. बुवा आले. हळू.
हार.
हे दिगू भट, हे जोशी बुवा,
नमस्कार.
हम्म
या मठाची दिवाबत्ती हेच बघतात.
हम्म
उत्तरेकडील कनकदास म्हणून होते, त्यांनी 100 वर्षापूर्वी या मठाची स्थापना केली.
हम्म.
या इथं धर्मशाळा होती उतारूंना थांबण्यासाठी.
हे महादेवाचे देऊळ कनकदास येथेच राहायचे.
या उकिरड्यात
हो हो.
हो.
मी मात्र अशा दरिद्री ठिकाणी राहणार नाही. माझी चांगली सोय करा. बरं, गाव सधन आहे की नाही?
अहो, धन कसं असणार? दुष्काळानं सारं निपटून नेलंय बघा.
मग मला कशाला बोलवलं?
नाही, तसे लक्ष्मीदास सावकारांसारखी मंडळी आहेत.
<laughs> हो हो, त्याची काळजी करू नका, धनाची व्यवस्था होईल.
हे बघा, मठ म्हणजे उत्सव होणार, होम हवन होणार, शेकडो लोक जेवणार, धन हवंच.
ते मिळेल. लोक तसे धार्मिक आहेत.
अहो, नुसते धार्मिक असून काय उपयोग? मठाचा जीर्णोद्धार करायचा तर आर्थिक ताकदही हवी.
हो.
पाण्याची सोय?
या दाखवतो, या या. <laughs> हे बघा.
छे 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 छे, काय हे? हा गाळ उपसायला हवा.
हो
गावकऱ्यांना कामाला लावा, साफसफाई डागडुजी करून घ्या. सावकार, मठाला कायमचं उत्पन्न हवं, जमीन लागेल, कळलं?
हो.
चला.
पडाल.
ओम नमो नमः शिवाय, ओम नमो नमः शिवाय, ओम नमो नमः शिवाय. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
हे तुकोबा कुणबी वाणी आहेत, ते संतोबा तेली आहेत,
कोण आहे रे तिकडे? ओम नमः शिवाय.
तुकोबा तसे सावकारी आहेत बरं.
हो का?
हम्म.
वा वा वा, बोला.
आपलं बरंच नाव ऐकलं, म्हटलं भेटावं.
हो, कनकदासांच्या मठाला मी पूर्वीची प्रतिष्ठा प्राप्त करून द्यायचं ठरवलंय.
हम्म.
खरं तर तुमच्यासारख्या धनिकांनी त्यात खास लक्ष घातले पाहिजे.
तुकोबाने बी त्यांच्या देवळाचा जीर्णोद्धार केलाय.
तुमचं देऊळ आहे, तिथे कीर्तन होतात?
जी.
हो.
लोक गर्दी करतात का कीर्तनासाठी?
हो, जमतायत हळूहळू.
आश्चर्य आहे, तुम्ही कुणबी वाणी असून देऊळ उभारता, कीर्तन घडवून आणता.
आणि हे सावता अभंग रचित.
म्हणजे यांना संस्कृत येतं?
हो, कामापुरतं येतं.
हा, चांगलं येतंय की.
काय रे?
हल्ली कोणी उठतं आणि गीतेवर भाष्य लिहितं. नाही, हा अधिकाराचा प्रश्न तर आहेच, पण खरं म्हणजे ज्याला जे येतं त्यांनी त्यावर बोलावं. उदाहरणार्थ, मला तुमच्याशी डाळ तांदळाच्या भावाविषयी बोलायला आवडलं असतं.
हवं तर मठाला लागणाऱ्या वाणसामानाचं गुत्त आम्ही तुम्हाला दिलं असतं. किंवा तुम्ही असं का नाही करत? मठात भरपूर जागा आहे, आपण तिथेच विठ्ठलाच्याही मूर्तीची प्रतिष्ठापना करू. त्या देवळाची जी व्यवस्था तुम्ही बघा, त्या मंदिरातून मिळणारं सगळं उत्पन्न तुमचं, अर्थात मठाला काहीतरी देऊन.
आपला काहीतरी गैरसमज झालाय. आमचं वडिलोपार्जित देऊळ आहे, प्राप्तीसाठी नाही, भक्तीसाठी उभारलंय.
अहो थांबा, आपलं बोलणं संपलं नाहीये अजून.
नाही, आम्ही वेगळ्या कामासाठी आलतो. हे लिवतेत ना, यांना भगवद्गीतेविषयी काही प्रश्न विचारायचे.
हा विचारा विचारा.
नको, उत्तरं मिळाली.
मी म्हणालो होतो ना, हाच तो तुक्या, याचाच बंदोबस्त करायचा आहे.
<laughs> अरे विद्वान कसला, पक्का व्यापारी आहे हा. पेठेत गेला तर सगळ्यांना गुंडाळून ठेवेल.
आणि वर नाटक किती.
<laughs> खुज्या माणसांनाच उंच दिसण्याची धडपड करावी लागते संतू. ढेकणासी बाजगड उतर चढ केवडी.
तुका म्हणे, तुका म्हणे, ज्याच्या त्याच्या तोंडी हेच तुणतुणे.
हा, ही फार लाजीरवाणी गोष्ट आहे बुवा.
हम्म
काहीतरी हातपाय हलवा.
हम्म.
नाही, देहूपर्यंत होतं तोवर ठीक होतं बुवा, पण आता ह्याच्या कीर्तनाचा डंका पंचक्रोशीत वाजतोय.
तर आपले महादाजी पंत कुलकर्णी, चिखलीचे मल्हार पंत, तळेगावचे गंगाराम मावळ आणि पुण्याचे कोंडो लोहकरे ही अशी ब्राह्मण मंडळी सुद्धा याच्या नादी लागतायत. आणि आपण बसलो इथे लायाबत तसे वाटत.
तुम्हाला काय वाटतं दिगुभट, आम्हाला बाहेरून मागणी नाही? कालच लोहगावहून बोलावणं आलंय. आता बघा, या मंबाजीच्या अनुयायांची फौजच उभी करतो गावोगावी. काय दिगुभट, पाहताय ना आमचा महिमा?
हो तर.
<laughs> अरे अरे, अहो अहो, काय करताय?
बुवा,
इथे बसा बसा बसा. <laughs>
बुवा, तुम्ही आमच्या तुकोबांच्या देहू गावचे. तुम्ही भेटले, तुमच्या रूपानं जणू तेच भेटले आम्हाला. विठ्ठल विठ्ठल. आता ते स्वतः कधी भेटतील ते पांडुरंगालाच ठाव.
मी येईन आपल्याकडे कीर्तनाला. या आपण पांडुरंग. संतू, काय रे?
काय नाही, सहज फिरणं खूप झालं, म्हणलं पाच पावी.
मुद्द्याचं बोला संताजीराव.
एक रचना केलती,
हा,
ऐकव का?
ऐकवा की.
हा. <laughs> ऐका.
हम्म.
तेली झालो तेली झालो, घाना वायाशी शिकलो.
हम्म.
घाना बुद्धीचा बळकट, आत विवेकाची लाट.
हम्म.
आशा माशा तेल काढू, वासनेची ढेप फोडू. ऐसे काढून या तेल, संत पेठेत केलं.
हम्म.
संतू तेली घाना काढी, तोटा नाही कधी काळी.
धन्य धन्य संतू, तू होशील जाण, तुझं लागी ज्ञान फार आहे. व्यर्थ तुझी निंदा करिता ती लोक, मज लागी देख कळो आले.
महाराज,
आवडले ना?
महाराज,
अहो अहो बाई, अहो अहो बाई, काय करताय? कोण आपण?
मी बहिणाई, थेट कोल्हापूरहून आले महाराज, तुमच्या दर्शनासाठी. तहान ताने प्याली, भूक भुकेने खादली. महाराज, मला तुमची शिष्या व्हायचंय.
भागुबाई, गूळ पाणी आणा.
बरं.
अहो, इतक्या दुरून आलात तुम्ही, बसा, आराम करा, मग आपण निवांत बोलू. घ्या.
नाही महाराज, आधी मला सांगा, अनुग्रह होईल ना?
अहो महा जिद्दी बाई आहे ही. अगोदर हो म्हणा, पाण्याचा थेंब सुद्धा घेणार नाही ती. अहो दिवसभर तुमचेच अभंग गात बसते.
आपण?
हिचा दुर्दैवी नवरा.
बाई, शिष्य होणं म्हणजे दुसऱ्याचं बोट धरून चालणं. आणि प्रत्येक जण तुकाचा शिष्य असायला हवा असं जर त्या पांडुरंगाला वाटलं असतं तर त्यानं प्रत्येक हृदयात वेगळा दिवा का लावला असता? माझे अभंग मध्येच चमकणाऱ्या विजेसारखे असतील. त्यांना क्षणभर वाट उजळून निघत असेलही, पण आयुष्य उजळून टाकायचं असेल तर स्वयंप्रकाशित व्हा.